सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा नेवरी रस्त्यावर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बलेनो व मॅगनेट या चारचाकी गाड्यांचा भीषण अपघात झालाय या दोन्ही चारचाकी गाड्या समोरासमोर जोराची धडक झाल्यानं या अपघातात तीन जण गंभीर जखमी झालेत या अपघाताची माहिती विटा पोलिसांना समजल्यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली या अपघाती चारचाकी वाहनातील जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून विटा येथील ओमश्री येथील उपचारासाठी दाखल करण्यात आला यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती तर या दोन्ही वाहनांचा चक्का चूर झालाय घटनास्थळी नागरिकातून मिळालेली माहिती अशी की विटा नेवरी रस्त्यावर कवटेमंकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले त्यांचा निशान कंपनीच्या मॅगनाईट या चारचाकी गाडीतून सातारा येथून त्यांच्या ढालेवाडी या गावी निघालेले होते तर भूषणगड येथील विकास सरनोबत हे आपल्या सोबत बलेनो या चारचाकी गाडीतून विट्याहून भूषणगडकडे निघालेले होते यावेळी विटा नेवरी रस्त्यावरील छत्रपती शिवाजीनगर पासून पुढे काही अंतरावर या दोन्ही चारचाकी गाड्यांची समोरासमोर जोराची भीषण धडक झाल्यानं या भीषण धडकेत बलेनो या चारचाकी गाडीतील दगडू सुदामा सरनोबत वय वर्ष ब्याऐंशी हे गंभीर जखमी झाले तर बलेनो मधील स्वाती विकास सरनोबत वर्ष चाळीस आणि वैष्णवी विकास सरनोबत वर्ष बावीस या दोघी देखील या अपघातात गंभीर जखमी झाल्याची माहिती घटनास्थळी नागरिकातून मिळाली हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चुराळा झाला होता या अपघातानंतर दोन्ही गाडीतील एअरबॅग कार्यान्वित झाल्यामुळं मॅग्नेट गाडीचे चालक विकास सरनोबत यांना सुदैवानं कोणती हानी झाली नाही या अपघातानंतर मॅग्नेट गाडीचे चालक जितेंद्र प्रल्हाद आठवले यांनी तातडीनं रुग्णवाहिकेला पाच तातडीनं जखमींवर उपचार सुरू करण्यात आले सदर ही घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली या अपघाताचा विटा पोलीस उशिरा घटनास्थळी पंचनामा करण्यास सुरुवात केली होती या अपघातानंतर घटनास्थळी मात्र बघ्यांची मोठी गर्दी झाली होती